खासदार तुम्हाला विकास कामं जमत नाहीत, निदान विकास कामांमध्ये अडथळा तरी करू नका. आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी घेतला खासदार sanjay jadhav यांचा खरपूस समाचार. कोणत्याही व्यापाऱ्याचं नुकसान होणार नाही. gangakhed शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकासमोरील रेल्वे उड्डाण पुलाचं राजकारण होतंय का, असा प्रश्न आता जनतेतून उपस्थित केला जातोय. रेल्वेचं दुहेरीकरण होत असल्यानं रेल्वे उड्डाण पुलाची काय आवश्यकता आहे? आर्थिक लाभासाठी हा उड्डाण पूल उभा करतायत असा आरोप खासदार sanjay jadhav यांनी पत्रकार परिषदेत केला होता. या संदर्भातच gangakhed विधानसभेचे आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी पत्रकार परिषद घेत खासदार sanjay jadhav यांचा खरपूस समाचार घेतला. जर तुम्हाला विकास कामं जमत नसतील तर निदान विकास कामांमध्ये अडथळा तरी निर्माण करू नका. हा उड्डाण पूल भविष्याचा वेध घेऊन केला जाणार आहे. कोणत्या व्यापाऱ्याचं यामध्ये नुकसान होत असेल त्याने मला प्रत्यक्षात येऊन भेटावं. व्यापाऱ्यातून पन्नास टक्के जरी व्यापारी म्हणाले की हा पूल नको तर मी हा पूल करणार नाही. पण रेल्वे उड्डाण पुलामुळे gangakhed शहराचा विकासच होणार असून रहदारीला जे अडथळा निर्माण होत आहे ते दूर होणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. खासदार sanjay jadhav यांनी केलेल्या आरोपाची लिस्टच पत्रकार परिषदेमध्ये ratnakar gutte यांनी वाचून दाखवले. आम्ही विकास करत आहोत, कोणाच्या विरोधात नाही असं म्हणून प्रत्येक प्रश्नाला त्यांनी उत्तर आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी दिलं.
या आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार महोदय यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये काही त्यांनी बिनबुडाचे आणि खोटे आरोप असे केलेले आहेत. त्यासाठी एक त्याला एक उत्तर म्हणून मी माझ्याकडनं स्वतःकडनं माझ्याकडनं एक त्याचं क्लॅरिफिकेशन काय खरं काय खोटं हे सांगण्यासाठी मी पत्रकार परिषद मी बोलावलेलं. त्यांनी gangakhed शहरातील पूर्ण रेल्वे ट्रॅकचे दोन ते अडीच किलोमीटर बाहेरून जाणारा असेल तर आमदार ratnakar gutte साहेब उड्डाणपुलाला आताच कशासाठी आणि कोणासाठी करत आहे? आणि आता हे बाहेरून जाणार आहे, आपणही बघितलंय, रस्ता बाहेरून जाणार आहे, ठीक आहे, मोजणी झाली, परत आणखीन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं रेल्वेचं आणखीन आरक्षण नाही त्या जागेवर किंवा मी ताब्यात घेतली जागा. आणि तुम्हाला माहीत आहे आज जे under bridge जे चालू आहे एकोणीस वीस एकवीस म्हणजे पडेगावच्या तिथला असेल, हरंगुळच्या तिथला असेल, नागटण्याचा असेल, असे जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये काही under bridge चालू आहे आणि त्याला जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले, आणखीनही पूर्ण झालेले नाही. फक्त हरंगुळच्या तिथला तो एक चालू झालेला आहे, बाकी कुठलाही under bridge आणखीनही सुरू झाले नाही, त्याला सात आठ वर्ष झाले.
हे काम अक्षरशः एक लोकप्रतिनिधी म्हणून, केंद्राचं काम म्हणून हे खरं पाहिलं म्हणजे हे सन्माननीय खासदार साहेबाचं काम आहे. हे त्यांनी ते लवकर करून घ्यायला पाहिजे होते, फॉलोअप करायला पाहिजे होता, तो तो केलाच नाही. शेवटी मी त्या गोष्टीमध्ये मी फॉलोअप करतोय. मला जे जे करता आलं, लोकांना, त्या मुलीच्या लोकांना रस्ता नव्हता, तो बायपास काढून तो रस्ता मी रेल्वेला करायला लावला. पडेगावच्या तिथं रस्ता घेऊन ते बाजूला असा रस्ता काढून दिला. आणि आता हा पूल म्हणतात किंवा ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत कंप्लीट होईल असं काहीतरी ते बोलले. आता मला काय म्हणायचं, दोन हजार अठ्ठावीस ठीक आहे, ब्रिज समजा रेल्वे ब्रिज करतोय आपण, बाजूला रस्ता गेला, पण खरंच मला सन्माननीय खासदार साहेबांना विचारायचं आहे, हा ब्रिज बाहेरून जरी रस्ता गेला हा शहरासाठी आवश्यक आहे का नाही? under bridge आपण आता करत नाही. प्रथम मी तो ब्रिज आता आम्ही त्याच्यामधनं काय सुधारणा केल्या हे मी आपल्याला सांगतो. हा under bridge जो होता तो आम्ही कॅन्सल केला, under bridge आपण करत नाही आहे. त्यानंतर हा रोड जवळजवळ रेल्वे पटरीच्या तिथं हा रोड अकोलीपर्यंत शंभर फुटाचा रोड आहे, शंभर फुटाचा, आणि रेल्वे ब्रिजच्या तिथं शंभर फूट रस्त्यावर आहे, शंभर फूट. आणि जो चौकट असते ती चौकट आपण आता कॅन्सल केली आहे. चौकट कोणती? अंडरग्राऊंड ब्रिजची एक चौकट असते, ती चौकट आता आपण कॅन्सल केलेली आहे. आणि ती कॅन्सल करून फक्त ओनली वन शंभर समोर असा एक मोठा कॉलम घेतलेला आहे आणि तीस मीटर म्हणजे शंभर फुटावर रस्ता राहणार आहे, शंभर फूट. त्याच्यानंतर ओव्हरब्रिज आपण झिरो कुठं निघतोय, जे काय कुणाचं कुठं काही जावं यावं याचा धोरण नसतो. रेल्वेचे काही नॉर्म्स आहेत आणि स्टेट हायवेचे काही एन एचचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सप्रमाणे कुठं झिरो होतो तिथपर्यंत ते रस्ता जाणार आहे. बरं, जाणार आहे, त्याच्या बाजूनं सव्वा सहा मीटर ब्रिज गेल्याच्या नंतर त्याला सव्वा सहा मीटरचं त्या बाजूनं, सव्वा सहा मीटरचं या बाजूनं, सव्वा सहा मीटर म्हणजे किती फूट झालं?
बावीस वीस बावीस.
वीस बावीस फूट होते. बावीस फुटाचा रस्ता त्या बाजून, बावीस फुटाचा रस्ता या बाजून आपण ठेवतोय, शेवटपर्यंत ठेवतोय. ठीक आहे. आणि आज जवळजवळ बघितलं आपण, आपण सगळे शहरातले जर एखाद्या वेळेस जर समजा सव्वीस टाईम सत्तावीस टाईम हा गेट बंद होतो, त्यावेळेस जर आपण भीड बघितली माझ्या ऑफिसच्या वरपर्यंत जाते आणि यामुळे किती प्रॉब्लेम लोकलला होतो आणि इतरांनाही किती त्याचं भोगावं लागतं, किती लोकांना होतं.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, gangakhed, Parbhani.
Loknayak news.